शेगावमध्ये टाटा समूहाचे झुडिओ स्टोअर्स आजपासून सुरू. शेगाव शहरात टाटा समूहाचे नवीन ग्राहकोपयोगी दालन झुडिओ स्टोअर्स आज दिनांक 24 जानेवारी 2026 पासून सुरू झाले असून शहरवासियांसाठी ही आनंदाची बाब ठरली आहे. हे दालन शेगाव खामगाव रस्त्यावर आठवण ढाब्यासमोर वसलेले आहे. मध्यमवर्गीय ग्राहकांना परवडणाऱ्या दरात फॅशनेबल वस्त्रे उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने टाटा समूहाने हे झुडिओ स्टोअर सुरू केले आहे. या स्टोअरचे उद्घाटन नगराध्यक्ष प्रकाश शेगोकार यांच्या हस्ते लाल फीत कापून करण्यात आले. यावेळी तहसीलदार प्रज्ञा काकडे, ज्येष्ठ नेते दयाराम वानखडे, ज्ञानेश्वर दादा पाटील, शहर पोलीस ठाण्याचे ठाणेदार तसेच सर्व नवनिर्वाचित नगरसेवक व अनेक गणमान्य नागरिक उपस्थित होते. झुडिओ स्टोअरमध्ये जेनझी पद्धतीचे आधुनिक कपडे युवकांसाठी उपलब्ध असून युवतींसाठी विविध प्रकारची आकर्षक वस्त्रे मोठ्या प्रमाणात मिळणार आहेत. यासोबतच मेकअप साहित्यही स्वस्त दरात उपलब्ध आहे. युवकांसाठीही नव्या फॅशननुसार वस्त्रे व इतर आवश्यक वस्तू किफायतशीर दरात येथे मिळणार आहेत. शेगावमध्ये झुडिओ स्टोअरच्या आगमनामुळे शहरातील खरेदीदारांना आधुनिक फॅशनची विस्तृत श्रेणी एका ठिकाणी उपलब्ध होणार असून स्थानिक व्यापारालाही चालना मिळेल, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.